हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज आहे संडे आणि संडेचा मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तर म्हटलं संडे असलं ना भरपूर भरपूर असे कामं असतात बरं का. आणि आज संडे असल्यामुळे मला पण सुट्टी आहे आणि आज वेपर्स बनवणार आहे. त्यासाठी ना मी अगोदर सकाळी बघा आता सकाळच्या 8 वाजलेल्या आहेत आणि लोणी वगैरे काढलेली आहे छानपैकी मस्तपैकी अशी बघा 15 दिवसाला एवढी लोणी निघते. आणि आम्ही घरी दूध घेतो अर्धा लिटर आणि दररोज ना साय काढतो आणि दूध फक्त चहासाठी वापरतो, पण घरी दूध कोणच जेवत नाही. फक्त पुरणपोळी जेव्हा असते ना तेव्हा पुरणपोळीबरोबर दूध जेवलं जातं आणि डेली फक्त चहासाठी वापरतो. आणि एवढं साय काढल्यानंतर मग मस्तपैकी अशी ना एवढी लोणी निघलेली आहे. आईने छानपैकी मिक्सरला फिरवून अशी लोणी काढली आणि मी पण एक एकदा काढते, एक एकदा आई काढतात. तर चला म्हटलं आज आईलाच बनवूया. आणि मी व्हिडिओ शूट पण कोण करता, आईलाही येत नाही शूट करता. आणि आईने बघा मस्तपैकी अशी लोणी बनवलेली आहे. आणि आहोंचं चाललेलं आहे बघा सकाळ सकाळी ब्रेकफास्ट, बटर आणि ब्रेड खाणं. मीही पहिल्यांदाच म्हणजे खाल्लं बरं का, मलाही वाटलं असं छान लागत नाही, पण आहोने मस्तपैकी बघा त्याला असं लोणी लावून वरून थोडीशी साखर असं त्याच्यावरती पेरलेलं आहे. आणि छान असं बघा एकावर एक असं ठेवून ना मस्तपैकी शौर्य पण खातो. शौर्य आणि मी पहिल्यांदाच खाल्लेलो आहे, खूप छान लागलं बरं का. आणि आई बघा इकडं बाहेर चपाती बनवायला घेतलेल्या आहेत, भरपूर भरपूर असं ऊन आहे. आणि मी इकडे ना मुगाचा पेंडपाला बनवायला घेतलेला आहे. बारीक चिरलेला असा कांदा घेतला आणि जिरं मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी टाकल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि अद्रक वगैरे टाकून ना मी पेस्ट टाकलेली आहे, कारण खूप छान लागतं बरं का. आणि हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकलेली आहे, मुगाचा पेंडपाला. आणि हा सोलापुरी मुगाचा पेंडपाला खूप फेमस आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि खरंच खूप भारी लागते बरं का असा मुगाचा पेंडपाला. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि स्वयंपाक झाल्यानंतर मी लगेच किचन ओटा पण साफ करायला घेतला आणि नंतर मी झाडू पण मारायला घेतलेला आहे. सगळ्यांची जेवणं वगैरे झाली आणि जेवण झाल्यानंतर मी झाडू भांडी वगैरे सगळं लगेच पटापट केले, कारण वेपर्स वगैरे बनवायचे होते सकाळीच. लवकर पटापट सगळी कामं करून घ्यावं म्हटलं. सकाळची सगळी कामं झाली ना पटापट मग आपल्याला वेफर्स वगैरे बनवता येतील. उन्हाळ्याचे काहीच काम केलं नाही आहे. उन्हाळ्यामध्ये ना सगळे असे पापड वगैरे बनवायचं असतं आणि चला म्हटलं आता उन्हाळ्याचा आपण काहीतरी पापड वगैरे बनवूया. आणि बघा इकडं ना बघा हे आमच्या बाबांनी म्हणजे सासऱ्याने हे आणलेलं आहे, 100 रुपयाला भेटलेलं आहे. खूप छान आहे बरं का हे वेपर्स किसणी, वेपर्स करायची किसणी. आणि त्याच्यामध्ये ना 4-5 प्रकारचे आहेत किसण्या आणि त्याचे वेगवेगळे असे.
असे किसणे भेटतात, पण बाबांनी हे आणलेले आहे आणि खूप छान असे त्याच्या गोल गोल असे स्लाइस पडलेले आहे. तुम्ही पाहू शकता बघा, एकदम असे छान आणि मोठे मोठे एकदम वेपर्स बनवले ना, एकदम असे मोठे मोठे बटाटे पाहिजे. आणि त्याला स्वच्छ मी एक 2-3 तास ना पाण्यामध्ये ठेवून दिलं तर बटाटे. आणि नंतर बघा एक 2-3 पाण्यामध्ये मी डायरेक्ट पाण्यामध्येच असं किस काढून म्हणजे बटाट्याचे असे गोल गोल असे हे पाडायच्या, स्लाइस पाडायचे आणि खरंच खूप छान होते बघा. तुम्ही पाहू शकता इतकं मोठे असे बटाटे आहेत आणि नाही म्हटलं तरी 10 किलोचे हे बटाटे वेपर्स बनवणार आहे. आणि ह्या वेळेस ना आज उशिरा झाला आहे बरं का. दरवेळेस आम्ही मार्चमध्ये उन्हाळ्याची कामं आटोपते, पण आता ना जॉबमुळे ना मला आज संडे आहे म्हटलं चला काहीतरी आप आज बनवूया, वेपर्स बनवायला घेतलेलं आहे. आणि एक 2-3 पाण्याने स्वच्छ वॉश करून घेतलं बटाट्याची स्टार्च निघेपर्यंत. आणि तुम्ही पाहू शकताय एवढे असे मग तुरटी टाकून ना त्याच्यामध्ये रात्रभर भिजत घालायला ठेवलेलं आहे बटाटे. आणि माझे डोकं पण ना एक 15 दिवस झालं डोक्याला तेल पण लावलं नव्हतं आणि मी डोक्याला छानपैकी असं तेल वगैरे लावून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकता इकडं आई बघा दुसऱ्या दिवशी ना आईने छान अशी चूल पेटवली बाहेर आणि पातेल्याला असं चिखल वगैरे लावून आणलं. आणि बटाट्याचे बघा इकडे किती छान स्लाईस झालेलं आहे. 2 पाट्या निघाल्या आणि पाणी उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं चवीपुरतं. आणि तुरटी टाकल्यामुळे ना आपले बटाट्याचे वेफर्स खूप छान होतात बरं का आणि एकदम पांढरे शुभ्र होतात. आणि असली कामं उन्हाळ्याची कामं म्हटले की नाही चूलच परवडते बरं का आणि चुलीवरती लवकर होतं. आणि तुम्ही पाहू शकताय आपले सगळे पूर्ण असे बटाटे शिजलेले आहेत. पूर्ण असं शिजवायचं नाही बरं का बटाट्याचे वेफर्स, त्याचे असे आपण चेक करायचं, असं जर तुकडा झाला ना आपण त्याला एका चमच्याच्या साहाय्याने किंवा असं दोन्हीचे तुकडे झाले ना की समजायचं की आपले बटाट्याचे वेफर्स छानपैकी शिजलेले आहेत. आईने बघा छानपैकी इकडे ना चाळणीमध्ये घातलेले आहेत आणि त्याच्यातून पाणी सगळं ओघळतं. आणि आता आम्ही टेरेसवर आलेलो आहे आणि वरच्या टेरेसवर आला ना काहीतरी वाळवणीचं काम असेल तरच आम्ही वरच्या टेरेसवर येतो आणि मी तर जास्त शक्यतो येत नाही आहे. कधीतरी अशी उन्हाळ्याची कामं करताना म्हणजे कुरड्या, पापड, वेपर्स वगैरे. आणि बघा आज सुट्टी असल्यामुळे शौर्य पण आलेला आहे आमच्या मदतीला. आणि इकडे बघा चाळणीमध्ये आई पूर्ण आता ना बटाट्याचे वेपर्स टाकून घेतलेले आहेत आणि पूर्ण पाणी नितळल्यानंतर बघा मी, आई आणि शौर्य पण आलेला आहे आमच्या मदतीला. खरंच खूप छान पण घातलेलं आहे बरं का शौर्य. आणि एकदम असं कडक उन्हामध्ये ना वेपर्स आपले खूप छान असं वाळतील. आता सकाळच्या नाही म्हटलं तरी ना 9:30 वाजलेले आहेत आणि 9:30 वाजताच आम्ही सकाळी स्वयंपाक वगैरे आटोपला आणि नंतर वेपर्स बनवायला घेतलं. आणि आता ना ह्याला ना फक्त एक दिवस किंवा 1.5 दिवसामध्ये आपले वेपर्स खूप छान असं वाळतील, एकदम असे कुरकुरीत आपले वेपर्स बनतात बरं का. आणि खरंच उन्हाळा म्हटलं ना उन्हाळ्यातली सगळी कामं आपण आटोपली पाहिजे.
आणि इकडे बघा आई अजून थोडेसे आहेत शिल्लक, आई सगळे असे टाकून दिले. आणि नंतर मला ऊन वगैरे झालं, आमचं ऊन भरपूर झाल्यामुळं मी आले. अर्धा तासामध्ये नाही म्हटलं तरी पाऊण तास तरी लागलो बरं का आम्हाला वेफरची असली कामं करायला. आणि मी आल्यानंतर तिथं झाडाखाली बसले, आंब्याचं झाड आहे. आणि नंतर म्हटलं चला आज संडे आहे आणि थोडंसं हेअरला ना मेहंदी वगैरे लावूया. आणि मी इकडे ना चहा पावडर, पाण्यामध्ये चहा पावडर टाकून घेतलेला आहे. मी मेहंदी जेव्हा केव्हा लावते ना त्याच्यामध्ये थोडंसं मी चहाची पावडर टाकून ना असं मी मेहंदीचा काला करते आणि डोक्याला मेहंदी लावते. आणि तुम्ही पाहू शकता मस्त मी त्याच्यामध्ये कोरफड पण काही टाकलं नाही होतं, पण कोरफड चला म्हटलं फक्त मेहंदी आणि चहाची पावडर एवढी मस्तपैकी आता थोडीशी त्याला एक अर्धा तास भिजत घालूया. आणि मी दोन पावडर म्हणजे मेहंदीचे दोन पॉकेट्स आणले होते प्रेम दुल्हनचे. सहसा प्रेम दुल्हन मी कधी ना काहीतरी फंक्शन वगैरे असेल तरच मेहंदी लावते, मी काय असं महिन्याला यूज करत नाही बरं का मेहंदी. आणि आता कसं गावची यात्रा आहे म्हणून मी आता म्हटलं चला मेहंदी आणूया. आणि मेहंदीचे दोन पॉकेट मी आणले होते आणि छानपैकी एक ना मेहंदी भिजवली आणि आई लावणार आहेत बरं का मेहंदी. मग आई मला लावतात, मी आईला लावते. मग दुपारी झाली आणि दुपारी झाल्यानंतर बघा इकडं शौर्य आणि आई मी शूट करते, कारण मी धोक्याला मेहंदी लावली होती, मला नकोसं वाटलं असं वेपर्स वगैरे काढले. आणि शौर्य बघा आईच्या मदतीला अजून आलेला आहे. लहान मुलं कसं काही ना काही केलं ना त्यांना खूप आवडत असतं अशी कामं करायला. सकाळी पण शौर्य आम्हाला वाळू म्हणजे मदतीला आलता. आणि आता पण बघा तो पूर्ण आता वेपर्स आता नाही म्हटलं तरी आता सायंकाळचे म्हणजे 4 वाजलेले आहेत दुपारच्या, तरी अजून कडक ऊन आहे. आणि शौर्य बघा इकडं टोपलीमध्ये छानपैकी भरतोय आणि एकदम असे आता खरंच खूप छान असे वाळलेले आहेत. उन्हाळी कामं ना खरंच छान वाटतं उन्हाळ्यात असं सगळी कामं बनवायला. आणि पहिलंच हे आहे वेपर्स बनवणं. वेपर्स झाले की अजून शाबूचं वगैरे किंवा कुरड्या वगैरे मी ते तुम्हाला दाखवण्याच. आणि बघा तुम्ही पाहू शकता 2 टोपले निघालेले आहेत पूर्ण वाळल्यानंतर, म्हणजे 10 किलोचे आम्ही वेपर्स बनवलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय एकदम असे पांढरे शुभ्र इकडे वेपर्स रेडी झालेले आहेत. एकदम असे कुरुम कुरुम आवाज येतात वाळल्यानंतर, खरंच खूप छान आता सुकलेले आहेत. आणि चला म्हटलं आता तुम्हाला मी दाखवते वेपर्स तळून. आणि तेल ओतून ना छानपैकी तेल कडकडे झालं ना वेपर्स टाकून घ्यायचे. आणि छान बघा वेपर्स आता रेडी झालेले आहेत. आणि खाण्यासाठी मी शौर्य खूप आतुरलेला आहे वेपर्स खाण्यासाठी, मम्मा बनव बनव. तर सकाळी करतानाच ना मम्मा कधी होतं हे विचारत होता. आणि मी बघा एक चाळणभर हातात तळून घेतलेला आहे. आणि खरंच खूप छान लागतात बरं का वेपर्स, उपवासाला वगैरे लागतातच आपल्याला वर्षभरीचं हे वाळवणीचं म्हणजे वेपर्स कुरड्या सगळं लागतातच, पण जास्त करून ना उपासाचं लागतात. आणि मी वेपर्स वगैरे सर्वांना दिलं, आम्ही वेपर्स वगैरे खाल्लो आणि खरंच खूप छान वाटलं. आणि वेपर्स खायला ना आणि जेवढे तळतील ना तेवढे कमीच वाटतात वेपर्स.
आणि संध्याकाळच्या आता 5 वाजलेले आहेत आणि चला म्हटलं आता लवकरच आज स्वयंपाकाची तयारी करूया. आणि वारा वादळ 2-3 दिवस झालं भरपूर असं आभाळाचं असं वातावरण आहे. आणि मी दोन इकडे वांगे भाजायला घेतलेले आहेत भरीतसाठी. आणि आता सायंकाळचे 6:45 वाजलेले आहेत. शौर्य बघा इकडे TV पाहतोय. आणि अहो आज मळ्यात गेलते, सकाळपासून जेवणच केले नव्हते आणि त्यांना मी जेवण वगैरे वाढलं. शिजलेली अशी घट्ट डाळ आणि चपाती, लसूण, कोथिंबीर, मीठ टाकून ना त्यांनी जेवायला बसलेले आहेत. भूक लागली ना त्यांना, मग सकाळपासून जेवलं नव्हते म्हणून त्यांना प्रचंड अशी भूक लागली होती आणि त्यांनी जेवण वगैरे करतात. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.